नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
माढा तालुक्याचे भावी आमदार व लोकप्रिय युवा नेते रणजीत भैया बबनराव शिंदे यांचा पंढरपूर तालुका गाव भेट व विकास कामांची पाहणी याबाबत दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गाव भेट दौरा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विद्यमान खासदार श्री रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांची पाहणी तसेच चालू कामांची पाहणी गाव भेट कार्यक्रमाच्या माध्यमातून घेतली. या गाव भेट कार्यक्रमांमध्ये अनेक गावातील झालेल्या विकास कामांविषयी समाधान व्यक्त केले. तसेच करकंब ते नांदुरे या रस्त्याचे डांबरीकरण व रुंदीकरण चालू कामाची पाहणी करून सदर कामाबाबत संबंधित अधिकाऱ्यांची प्रत्यक्ष बैठक बोलावून करकंब ते नांदुरे रस्त्याचे काम जलद व गुणवत्तापूर्वक करण्याच्या सूचना दिल्या व गावभेट कार्यक्रम दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे विजयानंद पांडुरंग हक्के यांच्या पेहे गावातील निवासस्थानी भेट घेऊन येथील शेतकऱ्यांच्या इच्छा मागणीप्रमाणे श्री स्वामी समर्थ मंदिर व सभा मंडपाच्या कामाबाबत तात्काळ सकारात्मक निर्णय घेण्यात आला. त्याबद्दल असंख्य महिला व शेतकरी मित्रांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून रणजित भैया शिंदे यांचे आभार मानले. सदर कार्यक्रम प्रसंगी गावभेट दौऱ्यामध्ये पेहे गावचे सरपंच सोमनाथ गायकवाड, पोपट मामा चव्हाण, नागेश ढेकळे, बाळासाहेब थोरात, सूरज माने, जितेंद्र वाघमारे, शहाजी पाटील, महारुद्र गायकवाड, महारुद्र पारेकर, ऋषिकेश ढेकळे, दीपक गायकवाड, महादेव साळुंखे, सचिन मांजरे, उमेश गायकवाड, हनुमंत सदगर, सचिन सदगर, वैजनाथ गायकवाड इत्यादी असंख्य मान्यवर उपस्थित होते.